आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्करा. अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा. अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा. रुचिरा रुचिरा.
नमस्कार, मी शेफ स्वानंद जोशी रुचिराच्या आजच्या भागात तुम्हा सगळ्यांचं मनःपूर्वक स्वागत करतो. मंडळी, पावसाळा असो किंवा हिवाळा, आपल्याला काहीतरी गरमागरम खायची आवड असते आणि त्यातनं झणझणीत असेल तर काय पर्वणीच, नाही का? असेच काहीतरी झणझणीत पदार्थ घरात करायचे म्हटलं की आपल्याला लागतात भरपूर भाज्या किंवा मसाले. पण असं काही जर घरात नसेल तर काय करायचं असा प्रश्न आपल्याला स्वयंपाक करणाऱ्या माणसांना पडतो. मग अशा वेळी घरच्याच साहित्यातनं होणारा एक खानदेशी झणझणीत पदार्थ आज तुम्हाला दाखवणार आहे. आज आपण करणार आहोत पोंगळ पातोडी किंवा याला पोंगळ्यांची आमटी असं पण म्हणतात, आणि त्याच्यासोबत गरमागरम नाचणीची भाकरी. चला करायची सुरुवात. आता आपण लागणारं साहित्य बघूया. पोंगळ पातोडी आणि नाचणीची भाकरी करण्यासाठी लागणारं साहित्य आता आपण बघूया. सगळ्यात पहिले बेसन, नाचणीचं पीठ, तांदळाचं पीठ, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, तेल, किसलेलं सुकं खोबरं, कांदे, कांदा लसूण मसाला, लाल तिखट, हळद, हिंग, मीठ, पांढरे तीळ, लसूण, धना पावडर, आलं, कढीपत्ता, सुकं खोबरं. सगळ्यात आधी आता आपण आपल्या ज्या पोंगळ्यांसाठी लागणारं वाटण आहे त्याची तयारी करूया. मी चॉपिंग बोर्ड घेतो. इथे हे जे आपण दोन कांदे घेतलेत त्याला आपल्याला वरचेवर चिरून घ्यायचे आणि आपण हे भाजून घेणार आहोत. मी ह्याला दोन ते तीन चिरा पाडतो, म्हणजे हा चांगला आतपर्यंत भाजला जाईल. आता मी गॅस लावून घेणार आहे. मी गॅसवर स्टँड ठेवलाय आणि त्याच्यावरती आपण हे कांदे ठेवूया. सोबतच आपल्याला हे खोबरं पण भाजून घ्यायचं आहे.
आपलं खोबरं इथे भाजून झालंय. मी हे चॉपिंग बोर्डवरती काढून घेतो. छान खरपूस भाजायचं आहे. असेच आपण कांदे पण भाजून घेऊया. आपले कांदे पण आता इथे भाजून झालेत, हे काढून घेऊया आणि थोडे थंड झाल्यावरती आपण ह्याला चिरून घेणार आहोत. जोवर कांदे थंड होतात तोवर आपण जे खोबरं भाजून ठेवलं ते चिरून घेऊया. इथे मी हे खोबरं चिरून घेतलंय. आता हे जे कांदे आपण घेतलेत भाजून त्याचे पण आपण तुकडे करूया. खूप जास्त बारीक चिरायची गरज नाही, आपल्याला ह्याला वाटायचं आहे. आपलं कांदा आणि खोबरं इथे आता चिरून झालंय. आता मी मिक्सरचं भांडं घेतो. सगळ्यात आधी आपण ह्यामध्ये हा कांदा घालूया, सोबतच खोबरं. आता इथे मी घेतले कोथिंबीर, एक मोठा बाउल भरून घेतली ती घालूया. साधारण एक दीड ते दोन इंच आलं घेतलंय ते घालूया. लसणाच्या पाकळ्या घेतल्यात एक दहा ते बारा, ह्याला लसूण थोडा जास्त लागतो. आणि सोबतच इथे मी हिरव्या मिरच्या घेतल्यात. आता ही जी भाजी आहे ती छान झणझणीत झाली पाहिजे, त्यामुळे मी थोड्या जास्त मिरच्या घेणार आहे. जर तुम्ही कमी तिखट खात असाल तर तुम्ही कमी तिखट घेतलं तरी चालेल, कमी घेतल्यात तरी चालतील. मी एक दोन ते तीन मिरच्यांचे तुकडे करून घेतलेत, ते आपण घालूया. आणि सोबतच ह्या वाटणाला पुरेल एवढंच आपल्याला मीठ घालायचं आहे. हे वाटत असताना आपल्याला ह्यामध्ये पाणी घालायचं नाही आहे. मी याचं झाकण लावून घेतो आणि हे वाटून घेतो. इथे मी आपलं हे जे वाटण आहे तर ते छान बारीक वाटून घेतलंय. आता आपल्याला ह्यातलं जे वाटण आहे त्यातलं दोन ते तीन चमचे वाटण आपल्याला ह्या बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि बाकीचं जे वाटण आहे ते आपण रश्श्यासाठी नंतर वापरणार आहोत.
आपलं वाटण आता इथे तयार झालं आहे. आता आपण पोंगळ्यांसाठी जे पीठ भिजवावं लागणार आहे ते भिजवून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी हा बाऊल घेतला आहे. यामध्ये मी घेणार आहे बेसन. मोजून दोन वाट्या बेसन घेतलं आहे. तुम्हाला ही भाजी किती बनवायची आहे ह्याच्यावरती तुम्ही कमी जास्त ह्याचं प्रमाण करू शकता. दोन वाट्यांमध्ये ह्याचे जे पंधरा ते वीस पीस होतात आपलं जे पोंगळ्या आपण करणार आहोत त्याचे, तर त्यासाठी इथे मी दोन वाट्या बेसन घेतलं आहे. त्यामध्ये घालूया लाल तिखट एक अर्धा चमचा, सोबतच हळद पाव चमचा, मीठ चवीप्रमाणे, आणि आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ह्याचा घट्टसर गोळा भिजवून घ्यायचा आहे. आपण इथे बेसन वापरतोय, हे प्रचंड चिकट असतं, त्यामुळे पाणी वापरताना अगदी जपून थोडं थोडं घालायचं आहे आपल्याला. जसं आपण पोळीचं पीठ भिजवतो तसं पीठ भिजवायचं नाही आहे. अगदी दोन चमचे पाणी मी आधी घेणार आहे. छान मिक्स करून घेऊया. परत थोडंसं पाणी घालूया. इथे आपण हे पीठ भिजवून घेतलंय. तुम्ही बघू शकता ह्याचा छान गोळा केला आहे आपण. खूप जास्त सैल भिजवायचं नाही आहे आपल्याला, हे असंच भिजवायचं आहे. आता आपण एक पाच मिनटं याला रेस्ट करायला ठेवूया. आता आपण पोंगळ्या करायला घेऊया. मी पोलपाट लाटणं घेतो. हा जो पिठाचा गोळा भिजवलाय त्यातला एक छोटा गोळा काढून घेणार आहोत आपण. थोडंसं हाताला तेल लावून घेतो. हातावरती मळून घेऊया जरा. आता इथे मी तांदूळाचं पीठ घेतलं आहे ह्याला लावण्यासाठी. तांदूळाचं पीठ घेतलं की हे खाली चिकटत नाही, त्यामुळे तांदूळाचं पीठ घ्यायचं. थोडंसं पीठ मी खाली घालणार आहे. पिठाला लावून घेऊया आणि ह्याला आपण पातळ लाटून घेणार आहोत.
इथे आपण ही पोळी छान पातळ लाटून घेतली आहे. आता आपण मगाशी जे वाटण काढून ठेवलं त्यातला एक चमचाभर वाटण मी या पोळीवरती घेणार आहे आणि हे या पोळीला आपल्याला लावून घ्यायचं आहे. आता इथे आपण सुकं खोबऱ्याचा किस घेतलाय, तो घालूया थोडासा याच्यावर आणि सोबतच पांढरे तीळ घेतलेत ते पण घालूया.
RUCHIRA
गप्पा गोष्टी ज्ञान ध्यान करते तल्लक बुद्धी, सकाळी सकाळी होते तन मनाची समृद्धी. योगा व्यायाम खान पान आणि त्यासोबत
Good morning Sahyadri, good morning
तुमच्या सकाळची सुरुवात एनर्जेटिक आणि शुभ करण्यासाठी दर सोमवार आणि मंगळवार सकाळी आठ वाजता.
म्हणतात ना, आरोग्यम धनसंपदा, म्हणजेच आरोग्य हीच खरी संपत्ती. तेव्हा जाणून घेऊया आपल्या आरोग्याशी निगडीत समस्या आणि त्यावरील तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला. पण कुठे? तर आपल्या आवडत्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे आरोग्य संपदा. तर बघायला विसरू नका आरोग्य संपदा, प्रत्येक बुधवार आणि शनिवार दुपारी बारा वाजता, पुन्हा प्रसारण रात्री अकरा वाजता, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
RUCHIRA.
आता आपण ह्याच्या पोंगळ्या तयार करणार आहोत. जसं आपण सुरळीच्या वडीला कट करतो तसं आपण ह्याला कट करणार आहोत. मी पहिले मधनं कट करून घेतो. आता ह्याच्या पट्ट्या कट करायच्यात आपल्याला आणि आता आपण ह्याला रोल करून घेणार आहोत.
अशा प्रकारे अशाच सगळ्या आपण तयार करून घेऊया. आपल्या ह्या ज्या पुंगळ्या आहेत त्या इथे मी सगळ्या तयार करून घेतल्या आहेत. आता आपण ह्याच्यासाठी लागणारा जो रस्सा आहे तो तयार करणार आहोत. त्यासाठी इथे मी कढई घेतोय. आपण कढई तापत ठेवूया. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे तेल. एक पाच ते सहा चमचे तेल घालणार आहोत. ह्याला तेल थोडं जास्त लागतं. तेल थोडं तापू देऊया. आपलं तेल आता इथे तापलंय. आता आपण यामध्ये घालूया कढीपत्ता. एक सात ते आठ कढीपत्त्याचे पानं घेतली आहेत आणि सोबतच आपण जे वाटण मगाशी करून ठेवलं ते यामध्ये घालूया. हे छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. एक दोन मिनटं इथे झाली आहेत. आता जे बेसिक मसाले आहेत ते आपण घालूया. मी घालणार आहे अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धणा पावडर, एक चमचा भरून लाल तिखट घालणार आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता, कारण आपण हिरवी मिरची पण वापरली आहे. आणि इथे मी घेतला आहे कांदा लसूण मसाला, साधारण एक मोठा चमचा भरून आपल्याला तो पण घालायचा आहे. चांगलं मिक्स करून घेऊया. गॅस बारीक ठेवायचा, नाहीतर घातलेले मसाले जळतात. इथे आपले मसाले छान परतले गेलेत. आता आपण ह्यामध्ये पाणी घालणार आहोत. साधारण दोन वाट्या पाणी आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे.
पहिल्या सुरुवातीला हा जो रस्सा आहे तो आपल्याला पातळच ठेवायचा आहे, कारण जेव्हा आपण ह्या पोंगळ्या ह्यामध्ये सोडू तेव्हा तो घट्ट होतो, कारण आपण बेसन पीठ वापरलंय. ह्या बेसन पिठाचा थिकनेस ह्याच रश्श्याला येतो, त्यामुळे पहिले रस्सा पातळ ठेवायचा.
RUCHIRA.
येता पिकाले बहर, शिवार झालं हरभर, येता मातीचा हा गंध, मनी आनंद लहर. आनंदाची लहर मनात फुलवणारी, मातेसमान असणारी ही काळी आई, या काळ्या आईच्या लेकरांसाठी माहितीपूर्ण कार्यक्रम आमची माती आमची माणसं. नवीन तंत्रज्ञान, नवीन संशोधन, शेतकऱ्यांना होईल नव्या जगाची ओळख. प्रगतीच्या दिशेने एक पाऊल आपल्या माणसाचं, आपल्या मातीतलं आमची माती आमची माणसं. प्रसारण सोमवार ते शुक्रवार सायंकाळी साडेसहा वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
क्रीडा विश्वातील ताज्या घडामोडींवर आधारित कार्यक्रम क्रीडांगण.
क्रीडांगण प्रसारण दर मंगळवारी सायंकाळी सहा वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
RUCHIRA.
आता ह्यामध्ये आपण घालूया चवीप्रमाणे मीठ. मगाशी वाटण वाटत असताना पण आपण मीठ घातलंय, त्यामुळे अगदी थोडं मीठ आपण ह्यामध्ये घालणार आहोत. आणि ह्याला छान उकळी येऊ द्यायची. आपल्या पाण्याला इथे आता छान उकळी आली, आपला रस्सा इथे छान उकळलाय. आता आपण ह्या ज्या पोंगळ्या करून ठेवल्या त्या ह्यामध्ये घालूया. हा जो रस्सा आहे त्याला उकळी आल्याशिवाय ह्या पोंगळ्या ह्यामध्ये सोडायच्या नाहीत, नाहीतर त्या आतमध्ये गेल्यावर सुटतील. आता एक दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला ह्याला शिजवायचं आहे. ह्या छान शिजल्या पाहिजेत. जशा जशा ह्या शिजतील तशा त्या वरती तरंगायला लागतात. आत्ता आपण टाकल्याबरोबर त्या खाली बसतात, त्या शिजल्या की आपोआप वरती येतात. तर आता आपण जोवर आपला रस्सा होतोय तोवर आपण भाकरीसाठी लागणारी उकड काढून घेऊया. मी ही कढई इकडे शिफ्ट करतो आणि इथे उकड काढून घेऊ आपण.
उकड काढण्यासाठी मी पातेलं घेतो. पातेलं गरम करायला ठेवूया. ज्या वाटीने आपण पीठ मोजून घेतलंय त्याच वाटीने आपण पुन्हा एकदा पाणी मोजून घेणार आहोत. जेवढं पीठ आहे तेवढंच पाणी घ्यायचंय. आपण दोन वाट्या पीठ घेतलंय, त्याच्यासाठी मी इथे दोन वाट्या पाणी घेतोय. पाणी छान उकळवून घेऊया. इथे आपल्या पाण्याला उकळी आली. आता आपण यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ. आणि इथे आपण तां नाचणीचं पीठ घेतलंय. मी गॅस बंद करणार आहे आणि हे पीठ आपण यामध्ये घालूया. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपलं पीठ पाण्यात मिक्स झालं आहे. आता मी याच्यावरती झाकण ठेवणार आहे आणि एक पाच मिनटं ही उकड आपण मुरू देऊया. इथे एक पाच मिनटं झाली आहेत. मी ह्यावरचं झाकण काढतो आणि आता जे पीठ आपण उकड काढली त्यातलं थोडं ह्यामध्ये काढून घेऊया, म्हणजे ते थोडं थंड होईल. आणि हे थोडं थंड झालं की मग आपण मळून घेणार आहोत. आपली उकड आता इथे थंड झाली आहे. मी भाकरीची तयारी करतो. आपण तवा तापत ठेवूया. गॅस लहान ठेवणार आहे आधी. आता आपण जी उकड काढली ती मळून घेणार आहोत. इथे आपली उकड मळून झाली आहे. आता आपण याची भाकरी करायला घेऊया. मी यातला एक गोळा काढून घेतो. या भाकरीला लावण्यासाठी मी तांदूळाचं पीठ वापरणार आहे, म्हणजे ती चिकटत नाही आणि सरकते पटकन. थोडंसं तांदूळाचं पीठ घालूया खाली. तुम्ही याची लाटून पण भाकरी करू शकता. नाचणीच्या पिठाची उकड काढली की त्याची ना लाटून पण भाकरी चांगली होते.
आपली भाकरी इथे तयार आहे, मी ती काढून घेतो. अशाच आपण दोन तीन भाकऱ्या करून घेऊया. आपली पोंगळ पातोडी किंवा पोंगळ्यांची आमटी इथे तयार आहे. सोबत गरमागरम नाचणीच्या भाकऱ्याही तयार आहेत. आपण त्या सर्व करूया.
पोंगळ पातोडी आणि नाचणीची भाकरी. साहित्य: बेसन पीठ, नाचणीचं पीठ, तांदळाचं पीठ, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, तेल, किसलेलं सुकं खोबरं, कांदे, कांदा लसूण मसाला, लाल तिखट, हळद, हिंग, मीठ, पांढरे तीळ, लसूण, धना पावडर, आलं, कढीपत्ता आणि सुकं खोबरं. कृती: पोंगळ पतोडी रस्सा बनवण्यासाठी सुरुवातीला दोन कांदे आणि सुकं खोबरं गॅसवर भाजून घ्यावं. थोडं थंड झाल्यानंतर खोबरं आणि कांदे कट करून घ्यावेत. त्यामध्ये वाटीभर कोथिंबीर, एक इंच आलं, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, दोन ते तीन हिरव्या मिरच्या घालाव्यात आणि पाणी न घालता हे वाटून घ्यावं. एका भांड्यामध्ये दोन वाट्या बेसन पीठ, लाल तिखट अर्धा चमचा, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ घ्यावं आणि थोडं थोडं पाणी घालून याचा घट्टसर गोळा तयार करून घ्यावा. पाच मिनिटं हा झाकून ठेवावा. तयार पिठाचा गोळा घेऊन चपातीप्रमाणे लाटून घ्यावा. त्यावर वाटून घेतलेल्या मसाल्यापैकी चमचाभर मसाला पसरवून घ्यावा. त्यावर सुक्या खोबऱ्याचा किस पसरवून घ्यावा. पांढरे तीळ घालावेत. पोळीला कट करून घ्यावं. कट केल्यानंतर त्याचे रोल तयार करावेत. एका कढईमध्ये पाच ते सहा चमचे तेल गरम करून घ्यावं. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये सात ते आठ कढीपत्त्याची पानं घालावीत आणि सोबतच तयार केलेलं वाटण यामध्ये घालून छान परतून घ्यावं. परतून झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धना पावडर, चमचाभर लाल तिखट, एक चमचा कांदा लसूण मसाला घालून परतून घ्यावं. परतून झाल्यानंतर यामध्ये दोन वाट्या पाणी घालून घ्यावं. चवीनुसार मीठ घालून घ्यावं. पाण्याला उकळी आली की त्यामध्ये तयार केलेल्या पोंगळ्या यामध्ये घालून घ्याव्यात. दहा ते बारा मिनिटं हे शिजवून घ्यावं. शिजल्यानंतर या पोंगळ्या वर तरंगायला लागतात. नाचणीच्या भाकरीची उकड काढण्यासाठी एका भांड्यामध्ये दोन वाटी पिठासाठी दोन वाट्या पाणी गरम करायला ठेवावं. यामध्ये चवीपुरतं मीठ घालावं. पाण्याला उकळ आल्यानंतर यामध्ये दोन वाट्या नाचणीचं पीठ घालून घ्यावं. गॅस बंद करून झाकण ठेवून पाच मिनिटं झाकून ठेवावं. पीठ थोडं थंड झाल्यानंतर ते मळून घ्यावं. तयार पिठाची भाकरी करून घ्यावी. तयार आहे पोंगळ पातोडी आणि नाचणीची भाकरी.
आपली पोंगळ पातोडी आणि नाचणीची भाकरी इथे तयार आहे. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे नक्की आमच्यापर्यंत कळवा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी पाहत राहा रुचिरा. धन्यवाद.
आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्करा. अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा. अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा. रुचिरा रुचिरा.